18 जुलै 2025 म्हणजे मागच्याच 5-7 दिवसापूर्वी जगविख्यात साहित्यरत्न आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन होता. खरं तर हा व्हिडिओ मला बनवायचा नव्हता, परंतु या माध्यमातून तमाम मातंग समाजातील परिवर्तनवादी आणि इतर लोकांना ही माहिती व्हावी की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची भूमिकाच समाजामध्ये रुजू दिली जात नाही. अण्णाभाऊंच्या विचारानं मातंग समाजामध्ये वैचारिक जागृती आणि परिवर्तनच होऊ दिले जात नाही, ते रोखले जातात. जर अण्णाभाऊंच्या विचारानं सांगितल्याप्रमाणे फुले शाहू आंबेडकरी विचारानं, बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकरी विचारानं जर मातंग समाज शाणा झाला तर आपलं दुकान बंद होईल, आपली दुकानदारी बंद होईल, असं ज्यांना भीती वाटतं तो समाजाला शाणाच होऊ देत नाही. आणि या कारणानं त्यांना अण्णाभाऊंची वैचारिक भूमिकासुद्धा मान्य नाही. अण्णाभाऊंना विचार म्हणून नाही स्वीकारलं, मातंग समाजानं अण्णाभाऊ विचार म्हणून स्वीकारलं जात नाही, स्वीकारत नाही, स्वीकारू दिले जात नाही. फक्त अण्णाभाऊंना जात म्हणून स्वीकारलं, विचार म्हणून नाही. यात मातंग समाजामध्ये याला अपवाद सुद्धा आहे आणि या अपवादांना माझा सन्मानाचा जय लहूजी जय भीम हे सांगण्याचं हे कारण मला ही व्हिडिओ ही भूमिका मांडायला मला थोडा उशीर झाला, 5-7 दिवस झालं. तर 5-7 दिवसापूर्वी 18 जुलै 2025ला पुणे निगडी येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाला त्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं काही निगडीतील कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर माझ्या हस्ते पुष्पमाला देऊन अभिवादन करण्यात आलं. त्यासाठी मला बोलवण्यात आणि कार्यकर्त्याचा आग्रहाला विनंतीला मान देऊन मी निगडी येथे निगडीला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा जो स्मारक आहे त्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी गेलो. पण शोकांतिका दुर्दैव असं दुर्दैवानं शोकांतिका म्हणून सांगावंसं वाटतं की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची भूमिका घेऊन मातंग समाजामध्ये नव्हे तर बहुजन समाजामध्ये प्रबोधनाचं पूर्णवेळ काम करणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं त्या स्मारकाला त्यांना अभिवादन करण्यासाठी पोलीस बंदोबस्तात जावं लागलं. काय अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाला अण्णाभाऊंच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना Prabuddha Sathe या व्यक्तीला परिवर्तनवादी चळवळीमध्ये पूर्णवेळ काम करणाऱ्या माझ्यासारख्या अण्णाभाऊंच्या विचाराची भूमिका मांडणाऱ्या माणसाला पोलीस संरक्षणामध्ये, पोलीस बंदोबस्तामध्ये जावं लागलं. पोलिसांचा बंदोबस्त घेऊन तिथं अभिवादन करण्यासाठी जावं लागलं. ही फार मोठी शोकांतिका, दुर्दैव आहे. कारण मला माहीत होतं मी गेल्यानंतर या पुण्यामध्ये या ठिकाणी RSS समरसता मंचच्या टार्गेटवरती मी आहे आणि समरसता मंच RSने आमच्यातीलच समरसता मंचच्या दलाल भडव्यांना माझ्या विरोधात सोडलेला आहे, सुपारी देऊन चिथावणी दिलेला आहे. माझ्या विरोधात आरडाओरडा गोंधळ आणि विरोध करण्यासाठी शिवराळ हे सांगितलेलं आहे. याची जाणीव मला अगोदरच असल्यामुळं तेथील ती कार्यकर्त्यांना मला बोलवलं. त्या कार्यकर्त्यांना पूर्वसूचना, खबरदारीचा उपाय म्हणून निगडी पोलीस स्टेशनला रितशीर अर्ज दिला संरक्षणाचा आणि ते अर्ज दिल्यानंतर पोलीस स्टेशनच्या तेथील कर्मचाऱ्यांनी सुद्धा तात्काळ आम्हाला संरक्षण दिलं. मी या निमित्तानं निगडी पोलीस ठाण्यांच्या पोलीस निरीक्षक, वरिष्ठ निरीक्षक आणि महिला पुरुष कर्मचाऱ्यांचं मी या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करेल, अभिनंदन करतो, ऋण व्यक्त करतो. ते त्याने आम्हाला तात्काळ पोलीस संरक्षण, पोलीस बंदोबस्त पण आम्हाला पुतळ्यापर्यंत आले आणि त्या अभिवादन करण्यात आलं. मला त्यांनी जाणीव होतं की बाबा पुढं काय तर घडेल, कारण नुकतंच अक्कलकोटला संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झाला, शाई फेकण्यात आली आणि तशाच प्रकारचं पुढं खबरदारी माझ्या बाबतीत होऊ नये म्हणून तेथील काय परिवर्तनवादी मातंग समाजातील काय परिवर्तनवादी कार्यकर्त्यांनी त्याचं खबरदारीचा उपाय म्हणून पूर्वसूचना म्हणून पोलीस स्टेशनचं संरक्षण मागवलं, रितसीर अर्ज दिला. जर तसं नसतं तर अगदी प्रवीणदादा गायकवाड सारखंच मला 18 जुलै अण्णाभाऊ साठेंच्या स्मृती दिनाच्या निगडीच्या स्मारका या ठिकाणी माझ्या बाबतीत सुद्धा घडण्याची शक्यता नाकारता येत नव्हते. तसा तो मला अनुभव आला. आणि मग त्या ठिकाणी निगडीमधील जी काही मातंग समाजातील अण्णाभाऊंची विचाराची भूमिका घेऊन समाजामध्ये जागृती करणारे शेष नारायण पवार असतील, अनिल तांबे असतील, राजेश ढगे आणि कैलास वारके आदी परिवर्तन मातंग समाजातील परिवर्तनवादी कार्यकर्त्यांनी आग्रह करून पूर्व खबरदारीचा उपाय म्हणून निगडी पोलीस ठाण्याला रितसीर संरक्षणाची मागणी केली आणि पोलीस बंदोबस्तामध्ये मला निगडी या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला, त्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी मला पोलीस बंदोबस्तामध्ये जावं लागलं.
आणि गेल्यानंतर ते अभिवादन केलं आणि तशा प्रकारचा तो अनुभवही मला आला. गेलो आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला, स्मारकाला मी अभिवादन केलं, पुष्पमाला अर्पण केली, घोषणा दिल्या आम्ही. अमर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अमर रहेच्या घोषणा दिल्या. आणि दिल्यानंतर तिथं फोटो काढत असताना काही लोकांच्या आग्रहाखातर, काय बाईट देण्याकरता, काय दोन शब्द बोलण्याकरता मी बोललो. आणि बोलल्यानंतर ती भाषण काही त्या लोकांना काही तिथली समाजाची तक्रार नाही, समाजाला ती पटलं, काय महिलासुद्धा त्या ठिकाणी ऐकायला येऊ लागल्या. आणि ते भाषण खाली आल्यानं, अभिवादन करून खाली आल्यानंतर पोलीसही आमच्याबरोबर होते, पोलीस कॉन्स्टेबल होते. आणि खाली आल्यानंतर काही तिथल्या काही अडदांड आणि अडाणचोट कार्यकर्त्यांनी, कदाचित ते प्रस्थापिताच्या RS आणि समरसतान भाजपचे दलाल चमचे सुद्धा असतील, असण्याची शक्यता नाकारण्याचाही शंका आहे. कारण परिवर्तनवादी कार्यकर्ता असा कधीच विरोध करणार नाही. का अडाणचोट कार्यकर्त्यांनी प्रस्थापिताचे गुलाम असणारे अडाणचोट, ज्यांना अण्णाभाऊ साठेंची वैचारिक भूमिकाच मान्य नाही, त्यांना अण्णाभाऊंचा विचारच स्वीकारायचा नाही, अण्णाभाऊ आमच्या मांगाचं बास, याच्या पलीकडे त्यांना अण्णाभाऊंचं काय जाणून घ्यायचं नाही, जाणण्याची इच्छाही नाही, असे काय मांगवादी मानसिकतेचे, जातीवादी जातीग्रस्त मानसिकतेचे आणि अडाणचोट लोक, कदाचित प्रस्थापिताचे त्याच्यात गुलाम असणारे लोक, भाजप RSचे समरसता मंचचे गुलाम असणारे लोकांनी मला अडवून काय प्रश्न विचारले. ठीक आहे बाबा, प्रश्न तुमच्या असतील तर संवाद करू, पण हा दिवस नाही, आपण एक दिवशी बसू करू, संवाद करू. काय प्रश्न खरे तर विचाराच्या पातळीवर, वैचारिक पातळीवर जर अज्ञानास असतील, माझं एक आहे की सज्ञानाबरोबर संवाद करतो, अज्ञानाबरोबर संवाद करताना अज्ञानाच्या लाता दगड धोंड खातो, पण अर्ध गाबळीला अडाणचोट आणि दलालाबरोबर मी बाता सुद्धा करण्याची माझी मुळीच इच्छा होत नाही. ही भूमिका पहिल्यापासून माझी आहे. आणि त्यांचे काय कधी म्हणले आहे, काय त्याने आरेरावाची भाषा केली मला, काय शिवराळ भाषा केली, माझ्या अंगावर धावून येण्याचा प्रयत्न केला, शिवराळ भाषा केली, आरेरावीची भाषा केली, धमकी वजा इशारा दिला, काही तर मला व शांदडासारखं मारील तुला, अशा प्रकारची बी काय मला परत येताना भाषा केली. आणि काही तर फंटर काय सांगावं आता, कसं व्यक्त करावं. अण्णाभाऊ साठ्यांचा स्मृतिदिन आहे. मी अभिवादन काय परिवर्तन कार्यकर्त्यांना पोलीस बंदोबस्तात अभिवादन करायला गेलो. गेल्यानंतर काही तेथील कार्यकर्ते, एकतर फंटर कार्यकर्ता मला म्हणला की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी कुठं म्हटलंय जगबदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव, हे अण्णाभाऊ साठे यांनी म्हटलंच नाही. आता काय बोलायचं याला?
याच्यावर काय बोलावं आता? अण्णाभाऊ साठेने असं म्हटलंच नाही. काय जग बदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव असे अण्णाभाऊ साठे म्हटलं ना. कुठल्या पुस्तकात म्हटलं, कुठं म्हटलंय, असं म्हणून मलाच जाबदन आरेरावीची भाषा करायला लागली. काय याच्याशी बोलावं म्हटलं. त्याला एवढी बी अक्कल आली नाही की अण्णाभाऊ साठेंची महानगरपालिकेनं जे स्मारक उभारले, त्या स्मारकाखाली ते कवन आहेत, अण्णाभाऊंचे कवन आहे, वाक्य आहे, जगबदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव, ते अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाखाली ते लिहिलंय, हे सुद्धा त्याला दिसलं नाही हो. काय आश्चर्य करावे. म्हणजे अण्णाभाऊंची भूमिकाच मान्य नसणारे लोकांची गर्दी स्मारकाचे मालक झालेत. अण्णाभाऊंचा काय काय लोकांना उगाच अण्णाभाऊ साठे जगबदल घालून बाबासाहेबाचा विचार असं म्हणाय नाही, अशा बी प्रकारचे अडाणचोट लोक मातंग समाजामध्ये आहेत. काय सांगावं म्हणजे हे म्हणले नाही त्याला कसं सांगावं की बाबा तिथं स्मारकाखालचं वाच. त्याला एवढा तो सकाळपासून तो होता, अभिवादन करतोय अण्णाभाऊंचा, तो वारसदार सांगतोय, मातंग समाजाचा आहे तो, तुला तुला वाचतो एवढ्या दिवसात तो निगडीच्या स्मारकाच्या खाली जी जगबदल घालून घावं गेले सांगू ना मला भीमराव असं लिहिलंय, तो वाचलं नाही, तो स्वतःला कार्यकर्ता म्हणतोय आणि मला विचारतोय कुठं म्हटलं कुठल्या पुस्तकात. काय त्या येड्याला उत्तर द्यावं, काय त्या अडाणचोट माणसाला काय सांगावं. अण्णाभाऊंच्या विचाराची वैचारिक जागृती ह्या लोकांना मान्यच नाही, स्वीकारायचं नाही. अण्णाभाऊंच्या विचारानं समाजामध्ये जागृतीच होऊ दिली जात नाही. जर अण्णाभाऊ मातंग समाज जर शाणा झाला तर आपलं दुकान बंद होईल, आपली दुकानदारी बंद होईल. आणि म्हणून माझ्यासारख्या अण्णाभाऊंच्या परिवर्तनवादी विचाराची भूमिका घेऊन प्रबोधन करणाऱ्या कार्यकर्त्याला, प्रबोधनकाराला अण्णाभाऊंच्या पुतळ्यासमोर, अण्णाभाऊंच्या स्मारकाला अभिवादन, जयंतीला आणि स्मृतिदिनाचे अभिवादन करताना हे लोक आडवे येतात, अरेरावीची भाषा करतात, धमकी देतात, शिवराळ भाषा करतात. कसं व्हायचं समाजाचं? अरे तुम्ही मला नाही विरोध केला, तुम्ही अण्णाभाऊ साठेंच्या भूमिकाला विरोध केला, अण्णाभाऊंच्या विचाराची विटंबना तुम्ही केली. मला विरोध माझी, मी काय मांडलं, माझी स्वतःची भूमिका मांडत होतो का मी? माझ्याकडे तो अजून व्हिडिओ आहे, मी जी थोडा वेळ काय व्हिडिओमध्ये बोलतो, व्हिडिओही काढलेला आहे आणि तो व्हिडिओ माझा आहे बाबा, तो मी काय चुकीचं बोललो असे तर व्हिडिओ पाहू शकता. आणि काही कार्यकर्त्यांना बाबा त्यांनी सांगितलं माझ्या विरोधात, तिथल्या मातंग समाजातील तरुण कार्यकर्त्यांना, काही कार्यकर्त्यांना माझ्या विरोधात त्यांची माती भडकवले, चुकीचं सांगितलं, त्यांचा बुद्धिभेद सांगितला, खोटं बोल सांगितलं आणि माझ्या विरोधात तिथल्या कार्यकर्त्यांच्या विरोधातली मानसिकता बनवली. काही कार्यकर्ते मला आले, भेटायला कार्यकर्ते मला भेटले सुद्धा. काय कार्यकर्त्यांनी चर्चा केली, तुम्ही चुकीचं केलं, आम्हाला असं त्या त्या लोकांना सांगितलं. खरं तर त्या माझ्या व्हिडिओमध्ये ना अभिवादन करताना माझ्या भाषणामध्ये कुठल्या धर्मांतर हा मुद्दाच नव्हता. धर्मांतर हा शब्दसुद्धा माझ्या तोंडातून व्यक्त केला नाही, धर्मांतर मुद्दाच नव्हता. आणि आरटीन बार्टीचं जे काय तिथल्या कार्यकर्त्यांना ह्या लोकांनी, काही लोकांनी तिथल्या समाजातील कार्यकर्त्यांना माझ्याबद्दल जे चुकीचं सांगून भडकवलं त्याच्यापैकी एकही खरं नाही, एकही सत्य नाही. तसा व्हिडिओ आहे माझ्याजवळ, काय कार्यकर्त्याजवळ तो तसा व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ मी कार्यकर्त्याला दाखवला. त्याचा बाबा काय ह्याच्यात चुकीचा, मी काय चुकीचं बोलतो, ही अण्णाभाऊंची भूमिकाच मी माझ्या भाषणातून मांडली. मग त्यांनी पाहिल्यानंतर त्यांची खात्री पडली, आम्हाला तर वेगळंच सांगितलं, धर्मांतराचा मुद्दाच नव्हता, आरटी बार्टीचा मुद्दाच नव्हता, तरीसुद्धा त्यांनी माझ्याबद्दल चुकीचं सांगितलं, लोकांना भडकवण्याचा प्रयत्न केला. मग काय तरुण कार्यकर्त्याला ती पटल्यानंतर मी त्यांना म्हणालो की बाबा हे खरं आहे असा व्हिडिओ, पण आता तुमच्या डोक्यात ज्या लोकांनी चुकीचं सांगितलं त्याच्याबद्दल आता विचार करा. अण्णाभाऊंच्या विचाराची मान्यता नसणारी प्रस्थापित समरसता RSS भाजपच्या प्रस्तावित ब्राह्मणी व्यवस्थेचे दलाल चमचे आणि भडवे आणि खरं समाजाचं वाटोळ करायला सुरुवात केलेले, आमच्या महापुरुषांचा विचाराची जागृतीच होऊ दिली जात नाही. खरं तर अण्णाभाऊंच्या विचाराची अपमान आहे. अरे तुम्ही अण्णाभाऊला विरोध केला, अण्णाभाऊंच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं अण्णाभाऊंना विरोध आणि अण्णाभाऊंच्याच विचाराला तुम्ही विरोध करता. खरं तर तुम्ही अण्णाभाऊ साठ्यांना अभिवादन करण्याचे लायक नव्हता, तुम्ही तिथं याय नाही पाहिजे, लक्षात घ्या, तुम्ही तिथं याय नाही पाहिजे. तुमची अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाला, पुतळ्याला अभिवादन करण्याची तुमची लायकी नाही. अण्णाभाऊंचा विचार जर तुम्हाला मान्य नसाल तर तुम्ही अभिवादन करायचे अण्णाभाऊ साठेंना यांना अभिवादन करण्यास तुम्ही लायक नाही. तुम्हाला खरं विरोध व्हायला पाहिजे आणि तुम्ही अण्णाभाऊंच्या विचाराची जागृत करणारा माझ्यासारख्याला विरोध करता.